नमस्कार मंडळी, आज काटापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे छकडीचं मैदान भरते आणि ह्या तालुक्यातील पहिलंच मैदान आहे. तर या मैदानात कुठली बैल आलेत आणि कोण कोणाबरोबर पळणार आहे, पैरे कुठले आहेत हे बघूया या माझ्याबरोबर. मित्रांनो, आत्ताच्या सीझनला मैदानात नेहमी गुलाल घेणारा अंबरनाथचा बादल, बादल कोणाबरोबर पळतोय?
गोटच्या सर्जावर.
गोटचा सर्जा आणि बादल. अरे वा, पैरा पहिल्यांदाच पळतोय ना?
पहिल्यांदाच.
चला तर ऑल the best. कुठला बैल आहे?
बारामती कारखेल.
कारखेल. बैलाचं नाव?
सुंदर बॉस.
बॉस. बर, आज कोणावर पळतोय?
नानासाहेब तरस किवळ त्यांचा सैतान.
हां, किवळ सैतान. चालेल चालेल. कुठं कुठं गोलालात राहिलाय?
बैल बऱ्याच ठिकाणी राहिला आहे. बैलाचा विषय एवढाच आहे की बैलाला स्पीड लय असल्यामुळं बैलाला बैल लागत नाही. सीमेला आत्तापर्यंत 7, 8, 10, 10, 15 वेळा गेला असेल बाहेर.
चालेल चालेल, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बैल सुंदर उर्फ बॉस. बॉस कोणावर पळतोय?
बॉस परवा दिवशी गाडी आमची फायनलला राहिली होती, तीच पळणार आहे बिरजा आणि
बिरजा. आणि तो पहिल्यांदाच तुम्ही इथं बैल घेऊन आलाय मला वाटतंय आंबेगाव.
हा, ह्या भागातनं भरपूर मागणी झाली.
हां, नाही इथं फॅन्स आहेत त्याचे.
आमचे एल्बर साहेब पण आहेत, त्यांनी जास्त ताकद लावली इकडे जाऊया म्हणले.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कळंबीचा शंभू 1 BHK फ्लॅटचा मानकरी आणि अनेक मैदानं एक नंबर घेतलेला बैल कोणावर पळतोय आज?
Diamond in action.
Diamond.
हां, डायमंड नवीन.
चालेल चालेल, नवीन खरेदी.
हां, धन्यवाद.
चालेल, ऑल the best. मित्रांनो, टॉपचे बैल एकाच दावणीला, सोन्या आणि पिस्टन. सोन्या कोणावर पळतोय?
आज आपला लोणंदचा आपला वैभव शेट्टी त्यांचा तो रुद्र आहे.
कलर वाईज बदलला पिस्टनचा.
आता तरी जरा बरा झालाय, म्हणजे अख्खा काळा पडला होता.
हां, चिमण्या, चिमण्या कोणावर पळतोय?
चिमण्या आपला चिक्या.
चिक्या आणि चिमण्या.
हो हो.
वा, कधी पडली आहे ह्याच्या अगोदर गाडी?
हा एकदा पळेल.
होय, काय झालेलं?
गुलाल झाला होता गाडीत.
चालेल चालेल, म्हणजे एकदा पळालेली गाडी पुन्हा एकदा पळते.
हो.
आणि राजा?
राजा आपला नाशिकचा बैल आहे.
आणि तो दुसरा कुठला आणलाय नवीन?
ह्यो वजीर डॉन म्हणते त्याला.
तो कोणावर पळतोय?
तो आपला साई संतोष शेठचा.
होय, तिन्ही चांगलं पैर आहेत.
हा, पायरी चांगली आहे तिन्ही पण.
चालेल चालेल, शुभेच्छा.
धन्यवाद.
कुठली बैल आहेत ही? बैलांची ओळख सांगा.
तो राजगुरुनगरचा आहे ना, हा चाकणचा आहे.
होय, घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
ह्याच्या अगोदर पळाली का?
हा, नाही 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 नाही.
नाही काय? छकडीला पळालाय का हा बैल?
हा.
बिनजोडला. चालेल चालेल, शुभेच्छा. बैलाचं नाव?
मल्हार पंधरे.
बर, कोणावर पळतोय?
सिकंदर.
सिकंदर कुठला?
81 81.
81 81 सिकंदर आणि मल्हार.
मल्हार.
चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
बैलांची नावं.
याचं नाव बालमा आहे आणि त्याचं नाव बिस्किट आहे.
कुठल्या गावचे?
आणि मावळमधलेच एकविरा.
बर, चालेल चालेल.
अक्षय म्हणून.
घाटात पळतात?
हो, सेकंदाला पडणार.
दोघं एकत्र पळणार आहेत?
हो, आज दोघं एकत्र पाळणार आहे. घरचं साजे.
अर्जुन कोणाबरोबर पळतोय?
अर्जुन आज कॉकटेल बरं.
कुठला कॉकटेल?
वडकीकरांचा.
वडकीकरांचा.
हो.
पिंटू शेठ.
पिंटू शेट मोडक त्यांचा कॉकटेल आहे.
कॉकटेल आणि अर्जुन पळतोय.
हो.
ऑल the best तुमच्या टीमला पूर्ण. भोळा शंकर कोणावर पळतोय?
रान आहे नाशिकचं.
हा सीझन चांगला गाजवलाय.
चांगला.
त्याच्यानंतर हा
हा सुंदर आहे.
कोणाबरोबर पळतोय?
ते रुद्रापूर.
रुद्रा आणि सुंदर. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, चिक्या, वाईट गोल चिक्या, चिक्या पळतोय चिमण्याबरोबर जसं सांगितल्याप्रमाणे. कुठनं आलाय बैल घेऊन?
नेवासा तालुका.
बर, हा या बैलाचं नाव काय?
शंकर आहे.
शंकर. आणि ह्याचं?
हा फायर आहे.
फायर. दोघं पळणार आहेत का? चालेल, ऑल the best. कुणाबरोबर आहे हा बैल?
गाजा बरोबर आहे.
बैलाची ओळख सांगा.
मुळशीकरांचा पाखरा.
पाखऱ्या, पाखऱ्या आणि 4x4 Gaja पळणार आहे. मित्रांनो, साई साई पळतोय एका नवीन वासराबरोबर, शाकीर जाकीर यांच्या एक नवीन वासरावर पळतोय. तर हे पैरे आहेत, मला सांगा तुम्हाला कुठला पैरा माहिती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून बैलं काय काय येतात तर आपण दाखवूच पैरं आणि मैदानच चालू होते त्यामुळे तुम्हाला कळतीलच. तर ह्या पैरापैकी तुम्हाला कुठला पैरा आवडला आहे कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.